Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
अमरावती येथील जिजाऊ कमर्शियल को-ऑपरेटिव्ह बँकेत गेल्या अनेक वर्षांपासून बोकाळलेल्या भ्रष्टाचाराने आता अक्षरशः परिसीमा गाठली आहे. या विरोधात बँकेचे काही माजी संचालक व बँकेचे हितैषी नागरिकांनी या विरोधात सातत्याने आवाज उठवला आहे. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने देखील सातत्याने बँकेच्या हिताच्या दृष्टीने बँकेचे अध्यक्ष अविनाश कोठाळे व त्यांच्या काही नालायक संचालकांच्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड केला आहे. या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणजे आता बँकेची कलम त्र्याऐंशी नुसार चौकशी करण्याचे आदेश सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिले आहेत. या आदेशामुळे भ्रष्टाचारी अविनाश कोठाळे यांना मोठा दणका बसला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की जिजाऊ कमर्शियल को-ऑपरेटिव्ह बँक अमरावती गेल्या अनेक वर्षांपासून जो काही बेबंद भ्रष्टाचार सुरू आहे त्या संदर्भात सातत्याने ओरड होत असते, परंतु बँकेचे अध्यक्ष व काही संचालक हे इतके महाभ्रष्टाचारी आणि गेंड्याच्या कातडीचे बनले आहेत की ते कुठेही आपल्या भ्रष्टाचाराला आळा घालताना दिसून येत नाहीत. आजही बँकेत अतिशय कोडगेपणाने आणि बेशरमपणाने भ्रष्टाचार सुरूच आहे. बँकेचे अध्यक्ष अविनाश कोठाळे व त्यांच्या काही संचालकांच्या या भ्रष्टाचाराविरोधात अनेकांनी आवाज उठवला. यामध्ये प्रामुख्याने बाळासाहेब वैद्य, उत्तम चरपे, क्षितिज उमक हे आघाडीवर आहेत. त्यांनी सातत्याने सहकार आयुक्त, जिल्हा उपनिबंधक, सहाय्यक निबंधक यांच्यासह सहकार मंत्र्यांपर्यंत सातत्याने आवाज उठवला आहे. या सर्वांना बँकेच्या हजारो ग्राहक, ठेवीदार, खातेदार यांच्या हितासाठी दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज सातत्याने भूमिका घेण्याचे काम करीत आहे. या सर्वांच्या एकीकृत दबावामुळे अखेर काही महिन्यांपूर्वी सहकार विभागातील अधिकाऱ्यांनी बँकेची कलम एकोणनव्वद प्रमाणे चौकशी लावली. या चौकशीत बँकेत अनेक गैरप्रकार व अनियमितता होत असल्याचे सिद्ध झाले. यामध्ये प्रामुख्याने कर्ज प्रकारांमध्ये पुरेसे तारण न घेणे, क्षमता न पाहता कर्ज देणे, ज्या प्रकल्पाकरिता कर्ज दिले आहे तो प्रकल्प उभारणी न पाहता संपूर्ण कर्ज रकमेची उचल देणे, एकाच कारणाकरिता एकाच व्यक्तीला किंवा एकाच फर्मला वेगवेगळ्या घरातील व्यक्तींच्या नावे कर्ज मंजूर करणे, तसेच नियमित कर्जाचा व्याजदर अकरा टक्के असताना साडेआठ टक्के कमी व्याजदराने कर्ज मंजूर करणे असे प्रकार उघड झाले आहेत. हे सर्व गैरप्रकार उघड झाल्यामुळे तक्रारकर्त्यांनी बँकेची कलम त्र्याऐंशी अंतर्गत चौकशीची मागणी केली होती, ज्याला बँकेच्या वतीने सहकार मंत्रालयाकडे आव्हान देण्यात आले होते. बँकेसंदर्भात कोणी काहीही मागणी केली की अविनाश कोठाळे व त्यांचे बगलबच्चे संचालक हे त्याला वरिष्ठांकडे आव्हान देण्याचे काम करतात.
भ्रष्टाचाराने काळवंडलेले आपले चेहरे वाचवण्याचे काम कोठाळे व त्यांचे मंडळी करत असतात. अखेर काही दिवसांपूर्वी सहकार मंत्र्यांकडे या प्रकाराची सुनावणी झाली. त्यावेळी त्यांच्यासमोर देखील बँकेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व अवैध प्रकार उघडकीस आले आहेत. हे प्रकार पाहून अखेर सहकार मंत्र्यांनी बँकेची कलम त्र्याऐंशी अंतर्गत चौकशी करण्याचे आदेश दिले. या प्रकारामुळे महाभ्रष्टाचारी कोठाळे व त्यांच्या भ्रष्टाचारी संचालकांना चांगलाच दणका बसला आहे. कारण आता या चौकशी अंतर्गत बँकेत होत असलेल्या विविध प्रकारांच्या घोटाळ्यांची, भ्रष्टाचाराची माहिती समोर येणार आहे. खरे तर जिजाऊ कमर्शियल को-ऑपरेटिव्ह अमरावती बँकेत बोकाळलेला भ्रष्टाचार हा प्रचंड मोठा आणि व्यापक आहे. या भ्रष्टाचारातून कोठाळे व त्यांच्या बगलबच्चा संचालकांनी प्रचंड माया जमवली आहे. कोठाळे व त्यांच्या संचालकांनी मोठ्या प्रमाणात आपले तुंबड्या भरण्याचे काम केले. आपल्या भ्रष्टाचारातून खरे तर त्यांनी चक्क स्वराज्याची प्रेरणा राजमाता मा जिजाऊ यांच्या नावाला कलंक लावण्याचे काम केलं आहे. त्यामुळे त्यांचा हा गुन्हा खूपच मोठा आहे. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज या माध्यमातून मागणी करत आहे की लवकरात लवकर जिजाऊ कमर्शियल को-ऑपरेटिव्ह बँकेचे भ्रष्ट संचालक मंडळ बरखास्त करावे व बँकेची सखोल चौकशी करून कोठाळे व त्यांच्या काही संचालकांवर भ्रष्टाचार प्रकरणी कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करावी. जोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज आपल्या लेखणीतून आसूड ओढण्याचे काम करीतच राहणार आहे.